तर छोटीशी ही क्लिप मी तुम्हाला दाखवत आहे, जी आमच्या पी जीमध्ये रोज सकाळी असा माहोल राहायचा, अशी धमाल राहायची, ती म्हणजे बाथरूमच्या जवळ. नाही दाखवायला पाहिजे, बट तुम्ही आता रोज व्हिडिओ बघत आहे, बट काही गोष्टी मी तुम्हाला नाही दाखवत आहे. म्हटलं बोर झाले असाल म्हणून मग थोडासा हा भाग दाखवला. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी चहा करायचो. चहा घेऊन त्यासोबत जे काही आमच्याजवळ असायचं ते सगळं घेऊन बसायचं, खायचं आणि ते खाऊन झालं की नंतर थोड्या वेळानं आम्ही हिशोब करायचो. तर पहिल्या दिवशी जो काही दिवसभरात खर्च झालेला आहे तो खर्च एकच कोणीतरी व्यक्ती करायची आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी बसून तो सगळा हिशोब करायचा आणि ज्याच्या हिश्श्यावर जेवढे जेवढे पैसे आले ते ते सगळे पैसे त्या व्यक्तीला वापस करायचे आणि परत मग दुसऱ्या दिवशीचा खर्च एक दुसरी व्यक्ती करणार, असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं. बस तेवढा हिशोब करायचा, पैसे देऊन द्यायचे त्या व्यक्तीचे, त्याला आपल्या सगळ्या सगळ्या गोष्टी मस्त आवरायच्या, तयारी करायची आणि क्लासमध्ये जायचं. क्लासमध्ये जायच्या पहिले नाश्ता, जो काही हलका नाश्ता असेल तो हलका नाश्ता करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर क्लासमध्ये आम्ही पोचायचो. आज आम्हाला ब्रश कसा, ब्रशने मेकअप कसं करायचं, ब्रश हातात कसा पकडायचा, अशा ब्रशशी रिलेटेड भरपूर गोष्टी मॅमनी आम्हाला आज क्लासमध्ये डिटेल्स सांगितल्या आणि कोणता ब्रश, कोणत्या नंबरचा ब्रश कोणत्या गोष्टीसाठी वापरायचा हे सुद्धा महत्त्वाचं होतं. त्यानंतर ही ब्रश ठेवायसाठी एक आम्हाला हे मिळाला, बॉक्स मिळाला, बॉक्स नाही, पाऊच, पाऊच मिळाला आणि तो पाऊच मला एवढा आवडला की मी तुम्हाला सांगू शकत नाही, खूप आवडला होता. कारण तुम्ही बघितला त्याचा कलर पांढरा शुभ्र होता. एकच दिवस घेऊन गेलेली मी तो पाऊच ब्रश ब्रशसाठी, बट नंतर मी तो पाऊच नेलाच नाही.
अजून वेळ आहे.
आज बनणार आहे दाल खिचडी स्पेशल मुंबईकरांच्या हातची.
दाल खिचडी मुंबई स्पेशल.
खिचडी तयार झालेली आहे, आता दाल बनायची बाकी. <laughs> आता ते हे सगळा तडका देऊन याची दाल खिचडी बनणार आहे. कुठून लावला एवढा सगळा जुगाड?
मी सगळं घेऊन आले.
अरे देवा.
आपल्याला बाबा सगळं लागतं. हे शेवटी मी असं वरतून तडका देणार, एकाच खिचडीला देऊ शकते. हे सगळे पाकिटं कापून टाकते.
हा बढिया. कांदा, सांबार, लसूण, कढीपत्ता, टमाटर, इकडे मसाले पण आहे, हळद, तिखट, मॅगी, चाट मसाला.
चाट मसाला आपल्याला खूप काकडी बरोबर आहे.
अच्छा, काकडी आहे का? काकडी कापायची आहे?
हा, फ्रीजमध्ये वेळ आहे.
मी कापते मग आता, वेळ आहे. इकडे तेल टाकलेलं आहे. बाकी फोडणी तुम्हाला मी आता डायरेक्ट जेवण झाल्यावर दाखवणार <laughs> कशी बनली आहे तर. बाकीचे मेंबर हे बघा, भारतीताई मुंबईकर सेकंड, एक गायब आहे. हे आम्ही, बाकी सगळे बाहेर गेलेले आहे.
तर आत्ता भेटत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी. नाश्त्याला घेतलं होतं आम्ही मस्तपैकी ब्रेड पकोडा आणि वडापाव. वडापाव मला बिलकुल आवडत नाही, बट काही इलाज नव्हता तर तेव्हा मग कधी कधी खावं लागत होता. पण वडापाव आताही माझ्यासाठी नव्हता, मी ब्रेड पकोडा घेतला होता. तर नाश्ता केला, नाश्ता करून आम्ही गेलेलो क्लासला. आज मॅमकडून आम्हाला प्रोडक्ट भेटणार होते. तर मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते की माधुरी खेसे मॅमच्या इथे क्लास लावल्यानंतर तुम्हाला जेव्हा मॅडम शिकवतात त्याच्यानंतर आपल्याला दोनदा कंपल्सरी प्रत्येक गोष्टीची प्रॅक्टिस करायची असते आणि ते प्रॅक्टिस करायसाठी मॅडम मॅडमकडचे प्रोडक्ट देतात आणि फक्त जे ब्रश आहेत ते ब्रश आपल्याला आपले घ्यावे लागतात आपल्या पैशाने. बट त्याच्या व्यतिरिक्त जे काही प्रोडक्ट आहे, जे काही प्रोडक्ट आपण मेकअप करायसाठी दोनदा मेकअप करायसाठी यूज करतो तिथे, तर ते प्रोडक्ट आपल्याला मॅमकडून भेटतात. आणि हा जो मेकअप आहे हा मी केलेला आहे. बेस कसा झाला ते नक्की कमेंट्स करा.
आपल्याला एवढा वेळ नाही पुरणार.
नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर.
बटर पावभाजी
भरपूर दिवसानंतर मी तुमच्यासोबत बोलत आहे.
आणि दोन पाव एक्स्ट्रा.
एक व्हिडिओ आज मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत, ज्यामध्ये मी तुम्हाला आत्ताच्या काही दिवसातल्या अपडेट देणार आहे क्लिअरली. आणि आता मी आलेली आहे जेवणाला. आज थोडासा लेट लंच ब्रेक झालेला आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेतीन वाजलेले आहेत आणि माझ्या थोबाडावर तुम्हाला थोडाफार मेकअप दिसत असेल. हा मेकअप कोणी केला त्यांना मी तुम्हाला जरा दाखवतो, त्या मेकअप आर्टिस्टला. त्या दुसऱ्या makeup artist, त्या तिसऱ्या makeup artist यांनी यांच्या थोबाडावरचा मेकअप काढलेला आहे. <laughs> आम्ही ठेवून आलेलो आहोत, कारण आज आम्हाला मेकअप सोबत जेवण करायचं आहे.
हे सांग ना माझी एक पावभाजी बटरवाली भैया, एक बटरवाली पावभाजी, बटर पावभाजी.
तर आज आमचा पहिला डेमो होता. मॅमनी पहिले सांगितलेलं. आता आम्ही आम्ही प्रॅक्टिस करत आहोत.
आज नाही बरा. हा
तर कसा झाला नक्की सांगा.
आलू पराठा हा ना.
भरपूर जण माझे व्हिडिओ बघतायत ते मला माहिती आहे.
तू पाव एवढे शेकून मागवलेस ना, काल फक्त पावभाजीच बनवते.
तर चला आता मस्तपैकी खाऊ आणि नंतर जाऊ. मी डायरेक्ट संध्याकाळी भेटेल आता तुम्हाला.
मग राईस.
खाऊन झाल्यानंतर आम्ही क्लासला गेलो. क्लासला आज लेक्चर होणार नव्हतं आणि प्रॅक्टिसही होणार नव्हती, त्या गोष्टीचा आम्हाला भरपूर आनंद होता. बट आज ना मॅम म्हटलं की आज आजपर्यंतच्या क्लासमध्ये ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या मुलींनी चांगल्या केल्या त्या त्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता त्या गोष्टी मॅडम आम्हाला सांगत होत्या. बस असाच होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर.